लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता या तारखेला मिळणार, ती तारीख कोणती असणार आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणीने हे 2 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. 2 मिनिटाचा तुम्हाला लक्षपूर्वक हे व्हिडिओ बघायचा आहे. लाडक्या बहिणीनं लक्षात घ्या, आता मे महिन्याचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार. तुम्हाला जर हे 2 काम केलं तर लवकरात लवकर हे मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आता लाडक्या बहिणीनं पहिला टप्पा हे कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर लाडक्या बहिणीनं आता बघा, हे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती यादीसुद्धा दाखवणार आहोत की लाडक्या बहिणीला आता मे महिन्याचा पहिला हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे व कोणत्या तालुक्यातसुद्धा मिळणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. आता लाडक्या बहिणीनं लक्षात घ्या, आता लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षा योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलाला दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनाचे 10वा हप्ता हे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाला. आता बऱ्याच लाडक्या बहिणीला हे एप्रिल महिन्याचा हे म्हणजेच की 10वा हप्ता हे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झाला. आता 11व्या हप्त्याची प्रत्येक महिलाला आता प्रतीक्षा असलेली आहे. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनाच्या लाभार्थी महिलासाठी आणखीन दिलासादायक बातमी आलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणीनो, आता पुढील 2 आठवड्यातील लाडकी बहीण योजनाचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता बघा लाडक्या बहिणीनो, आता ते कोणत्या लाडक्या बहिणी आहे ते पात्र आहे, कोणत्या लाडक्या बहिणी आहे ते अपात्र आहे. आता लाडक्या बहिणीनो लक्षात घ्या, आता मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार? बऱ्याच लाडक्या बहिणीला असा सुद्धा प्रश्न आहे, आपल्याला असे सुद्धा प्रश्न विचारले जात आहे. आता लाडक्या बहिणीनो लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनाचा आतापर्यंत बहुतांशी हप्ते हे महिन्याच्या 25 ते 30 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता फक्त एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता 2 दिवसात उशीर म्हणजेच 2 मे रोजी जमा झाला होता. आता मे महिन्याचा हप्त्याबाबत लाभार्थ्यांच्या महिलांमध्ये उत्सुक आणि मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याचा हप्ता या महिन्यात अखेरीस जमा होण्याची शक्यता आहे. आज 16 मे म्हणजेच की आता बघा, आज तारीख लाडक्या बहिणीनो 18 मे असून पुढील 14 दिवसात म्हणजे 30पर्यंत, जसं की 30 मेपर्यंत 10वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतो. मात्र महाराष्ट्र सरकारने अद्याप एका हप्त्याची नेमके तारीख अधिकृत घोषणा केलेली नाही आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, आज 18 तारीख, तर आजपासून तर 14 दिवसाच्या आत तुमच्या बँक अकाउंटवर कधीही पैसे जमा होणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, पण लाडक्या बहिणी हे पात्र असल्या पाहिजे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, लाभार्थ्याची पुन्हा पडताळणी होणार. आता बऱ्याच लाडक्या बहिणी हे अपात्रसुद्धा झालेले आहे. ते लाडक्या बहिणी कोणते आपण आता बघणारच आहोत. आता बघा लाडक्या बहिणी, कारण की आता त्या लाभार्थ्यांची त्या लाडक्या बहिणीची ही पडताळणीसुद्धा झालेली आहे. लाडक्या बहिणी लक्षात घ्या, आता लाडकी बहीण योजनाच्या खात्यात आणि कागदपत्राचा वापर सायबर आणि जे का हवाल गुन्ह्यासाठी केला जात असल्याचे जे का धक्कादायक प्रकार मुंबईत समोर आलेले आहे. आता जुहू पोलीस स्टेशनमध्ये या प्रकारची एक टाळीची पितळ उघडं पडला आहे. आता बघा, यानंतर सरकारने लाडकी बहीण योजनेच्या खात्याची पडताळणी जे काय युद्ध पातळीवर करण्याचा आदेश सर्व जिल्ह्यात महिला विकास विभागाने देण्यात आलेला आहे. आता लाडक्या बहिणीला बघा, काय काय लाडक्या बहिणीला काय, ज्या लाडक्या बहिणीला बघा PM किसान नमो शेतकरी योजना व तसेच लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ मिळत असेल, अशा लाडक्या बहिणीला जे काय लाडक्या बहिणीचे पैसे हे 500 रुपयेच मिळणार. आणि ज्या लाडक्या बहिणी जे काय संजय गांधी निराधार योजना व तसेच आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळत असेल, अशा लाडक्या बहिणीला सुद्धा आता हे लाभ कमी कमी मिळणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणीलो. आणि ज्या लाडक्या बहिणीचं हे 2.5 लाख उत्पादनपेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणी हे योजनातून गायब होणार आहे, म्हणजेच की अपात्र ठरण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणी, तुमचं सुद्धा उत्पादन हे 2-2.5 लाखपेक्षा कमी असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हे हप्ता मिळून जाईल. लक्षात घ्या लाडक्या बहिणी. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या जे का स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून 40,000 जे का रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत माहिती दिली आहे. ज्या बहिणीला उद्योग सुरू करायचा असेल त्यासाठी या योजनेचा हमीभाव लघु उद्योगासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाने प्रयत्न आहे. आता या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनातून शासनातर्फे भरला जाणार आहे. ही योजना सध्या विचारधारित असल्याचे अजित पवार यांनी सांगितले आहे. आता लाडक्या बहिणी बघा, ज्या लाडक्या बहिणीला हे जे काही व्यवसाय करायचा असेल व तसेच व्यवसाय ऑलरेडी असेल, ते मोठा व्यवसाय करायचा असेल, अशा लाडक्या बहिणीला आता 40,000 रुपयाचं हे कर्ज सुद्धा सरकार देत आहे, असे अजित पवार दादांनी हे आपल्या एका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे माहिती दिलेली आहे. जर लाडक्या बहिणी तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर तुम्हाला जेन्युइन इन्फॉर्मेशन असते. चला भेटूया लाडक्या बहिणी अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.